हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात अनिशचा शाळेचा पहिला दिवस. तर कसा होता अनिशचा पहिला दिवस, चला लगेच सुरू करूया.
अनिश, झाली तयारी शाळेत जायची?
झाली.
जातो शाळेत?
जातो.
जाणार ना?
जाणार.
तर चला आज शाळेत जायचं आहे म्हटल्यानंतर अनिश लवकर उठला, आंघोळ वगैरे केली, छानपैकी आवरलं आणि नाश्ता केलेला आहे त्यांनी. तर त्याला म्हटलं मी नाश्त्याला त्याला शिरा किंवा पोहे बनवू का, तर नको म्हटला, त्याला चपाती खायची होती. मग त्याने चहाबरोबर चपाती खाल्ली, नाश्ता वगैरे झाला, त्याचं सगळं आवरून दिलं, तो रेडी झाला आहे. आरू पण नाश्ता करते, तिचं पण आवरलं आहे सगळं, माझं पण आवरून घेतलं आहे आणि आता त्याची बॅग भरून ठेवते. तर ॲक्च्युली भरलेलीच आहे बॅग, त्याच्यामध्ये फक्त पेन्सिल टाकायची होती त्याच्या कंपास बॉक्स कंपास बॉक्समध्ये आणि जे काही रुमाल वगैरे असं थोडंसं त्याला द्यायचं होतं. तर बॅगमध्ये त्याला मी सांगत होते कुठे काय आहे, कारण त्याला अजून एवढं कळत नाही, त्यामुळे मी त्याला सांगत होते. त्यानंतर त्याचा टिफिन पण भरायचा होता, त्याला छोटासा टिफिन आणला आहे, तुम्ही लास्ट म्हणजे कालच्या व्लॉगमध्ये जो पाहिला तर तेच. आणि एक छोटीशी टिफिन बॅग पण आहे, आरूला मी आणली होती खोपोलीवरून येताना सोनूची ती. तर आता ती आरूला काही म्हणजे पुरत नाही, कारण तिचा टिफिन मोठा, बॅ बॉटल मोठी असते, त्यामुळे म्हटलं आता ही अनिशला देऊया. तर उत्साह तर खूप आहे अनिशचा पण, त्याच्यासोबत आमचाही पण. बघूया शेवटी तो काय करणार आहे, कसा बसणार आहे, काय करेल काय माहीत नाही आहे, कारण त्याला पण आवड तर आहे शाळेची खूप आणि बसणार पण म्हणतोय, पण माहीत नाही, कारण त्याला आवड आहे म्हणजे की बसमधून जायचं, आरू जशी जाते तसं. पण त्याला काही आम्ही त्या शाळेमध्ये अजून घालणार नाही आहे, त्याला त्या शाळेमध्ये अजून एक ते दोन वर्षांनी टाकायचं, डायरेक्टली एच के जी किंवा मग फर्स्टला. तर चला सगळं आवरलं, आता त्याला अंगणवाडीत सोडायला निघाली आहे. तर छानपैकी त्याने आवरल्यानंतर बॅग वगैरे अडकवली आणि बाप्पाला नमस्कार करतो म्हणाला. तर देवबाप्पाच्या त्याने पाया पडला नाही ते बघा, त्याला टिक्का लावून घ्यायचा होता बाप्पाचा, तर त्याने मला टिक्का लावायला लावला.
वर बघ, वर बघू इकडं, इकडं बघू. अच्छा, Bye bye.
Bye bye. ए चप्पल चप्पल घेऊन जाऊ का?
कुठं चाललाय? हां, कुठं चाललाय?
चला चाललंय.
तर चला फायनली सगळं आवरलं, तो पण खूप उत्साहात घरातून बाहेर पडलाय. तर बघा तुम्हाला दाखवते, असा रस्त्याने बॅगसुद्धा एकट्यानेच अडकवली त्यानेच आणि टिफिन बॅगसुद्धा त्याचं त्यानेच घेतली आहे, देत नाही आहे म्हटलं दे तरी देत नाही आहे कोणाकडेच.
असू दे, चल.
तर चला आता शाळा जवळ आलेली आहे, तर बघूया आता अनिशचं काय होणार आहे, काय करणार आहे तो. तर चला इथे मग त्याने थोडा रस्त्यात आल्यानंतर अर्ध्या आरूजवळ बॅग दिली आहे. तर चला बघूया, कनेक्टेड राहा.
बॅगेतनं पाटी काढ.
पिशवी घे दीदीकडून.
तर
दीदीकडून पिशवी घे तुझी.
आणि
ठेव तिथं पिशवी कोपऱ्यात. तिकडे ठेवायची तो त्या बाजूला. तिकडं हां, पाणी सांडतं ना. हम्म. हां, राहू दे. नीट ठेव पुढे. हम्म, काढ. चौथं चालू आहे ना त्याला.
बस, आता जाऊ का मी घरी? हा हा हा, रडायचं नाही काय?
दहा वाजता येते मम्मी मी. हा,
तिथं आता अजून दादा येणार आहेत, सगळे येणार आहेत तुझे दोस्त. हा का? हम्म.
मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
बाय बाय अनिशा, बसा, भांडणं करू नको. बाय. आवडतं जाय.
आता काय लिहिलं काय माहित.
चला, बसलाय अनिश शाळेत. त्याला म्हटलं आरूला बसवायची होती, तर त्याला म्हटलं जाऊ का, तर म्हणतो जा, तू कशाला थांबली, <laughs> जा की घरी. मग आता आम्ही आलोय घरी, बघू आता मिस म्हटलेत जर रडला तर मग फोन करतो. चला आता आधी आपण घरी जाऊया, मग बोलूया.
आणि गंध लावला अनिशनं, छान छान टी शर्ट घातला आहे आणि तुमचा अनिश खूप छान दिसतो म्हणलं मॅडम.
पप्पा
आणि म्हणलं लय हुशार कोण आहे तो, त्याचं नाव
तर आज पण बघा संध्याकाळी स्टॉल लावला होता. अक्षरशः आज तर तारांबळच झाली, कारण म्हणजे स्टॉल लावला नुसता एकच कस्टमर झाला असेल, नुसताच लावला आणि इतका मोठा पाऊस आला, काही विचारायचं काम नाही. मला शूटही करायचं सुचलं नाही, कारण कुठे पळू आणि कुठे नको असं होतं, कारण आपल्याला तिथे जागा नाही आहे उभं राहण्यासाठी, म्हणजे थांबण्यासाठी असं काही म्हणजे निवाराच नाही आहे. त्यामुळे आम्ही थोडा वेळ एका ठिकाणी थांबलो. अगदी म्हणजे एकदम मोठा पाऊस होता तो कमी येईपर्यंत, आणि थोडासा असा बारीक झाल्यानंतर मी पुढे निघून आले. आणि हे मुलांना बघा इथे घेऊन येतात, गाड्यामध्ये दोघंही बसलेत, तर ते घेऊन आले त्यांना. आणि आत्ता पण कंटिन्युअस पाऊस पडतोयच पडतोय.
हम्म, उतर खाली आता पटापट.
जा खाली जाऊन ते दुखत
काय भिजली आतमध्ये असून?
अगं ते झाड हलायचं का नाही
वळच आहे ते पाणी
हा,
त्याच्यावरचं पाणी माझ्या अंगावर.
राहू दे असं असं
बघा फायनली आलो शेवटी घरी. मी पुढे आले, त्याच्यानंतर हे पण सगळे आले. मुलं काही गाड्यात बसलेले त्यामुळे त्यांचा काही भिजण्याचा प्रश्न नाही, म्हणजे थोडंफार हे झाले पण भिजले नाहीत ते दोघे पण, फक्त आम्ही दोघंच जरा भिजलो. आणि आता घरी आलोय, आता लाईट वगैरे सगळं गेले, तर आता आवरतो सगळं. आणि व्हिडिओ एन्जॉय केलात त्याबद्दल धन्यवाद.
तिथं कुठं लावताय? आतमध्ये लाव,
शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.
मग तिकडे बाजूला लावायचं
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा.
मीच लाव का इथं लावायचंय?
आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला.
हम्म,
जेवायला.
सर इथंच लावतो.
नंतर परत तिथं लावायला लागेल, नाहीतर हा ज हा तिथंच लावा आतमध्ये नंतर.
काय इथं लाव.
सगळी हालत बेकार, कष्ट कष्ट कष्ट,
मम्मी जसं गाडा हलायचं का नाही तसं माझं डोकं पण भिजायचं.
त्याला पर्याय,
मालक कष्टाचं मालक बघा.
मम्मी एवढं टकलं असून कडाला बसले आणि डोकं पण भिजलं नाही.
त्याला पर्याय.
एवढं हात लावली तुम्ही.
हे शाळेत गेले आणि आले रडत. येड उद्या जाणार का शाळेत? तू का सगळ्यांना सांग, तू का रडत होता शाळेत गेल्यावर?
मी नाही जाणार, नाही जाणार.
तू का रडत होता शाळेत? का?
मी कसं तुम्ही कसं.
<laughs>